नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. तर आमचे इंडियाचे व्लॉग सुरू झालेले आहेत आणि आम्ही मस्त फॅमिलीसोबत फिरण्याचा आनंद घेतोय. तर आज मी 2 दिवस माझ्या माहेरी होते, माझ्या आईकडे त्यांच्याकडे. तर तिकडनं आज सकाळीच हे मला घ्यायला आले होते, शौर्यला आणि मला. आणि आज आम्ही मग आमच्या ताईंना भेटणार आहे, म्हणजे माझ्या नंदेला. तर आमच्या म्हणजे ताईंच्या मुलीची स्कूल असल्यामुळं त्या 2-3 दिवस काय आल्या नव्हत्या. मग आज आहे सॅटर्डे 7 तारीख, तर आज ताई आम्हाला भेटायला येणार आहेत तर हडपसरवरनं. तर आज आम्ही एकत्र एक ठिकाण ठरवले, इथं पिंपरी चिंचवडमध्ये जे सायन्स पार्क आहे ना, हां, तर इथं पहिल्यांदाच आम्ही येतोय.
हम्म.
ताईं ते आधी इथंच राहायचं, जवळपासच आकुर्डीमध्ये राहायचं, तर त्यामुळे त्यांना हा एरिया खूप चांगला माहिती आहे. तर म्हटलं की आपण इथं भेटू आणि खूप छान इथं पाहण्यासारखं आहे. तर पहिल्यांदाच आज आम्ही म्हणजे ह्या ट्रिपमध्ये आमच्या ताईंच्या फॅमिलीला भेटणार आहे. म्हणजे ते दादा म्हणजे आमचे दाजी आणि ताई आणि त्यांची मुलं, तर सगळेच आज येणार आहे. आणि शौर्य पण एक्सायटेड आहे ना भेटायला.
हा, आपण आणि गुटी आणि
कोणाला? आणि अमेय. <laughs> तर आम्ही वाट बघतोय आणि आई आणि आम्ही आता थोड्याच वेळात आमच्या ताई येतील, तर ताई आल्यानंतर त्या पण तुम्हाला पाहायला भेटतीलच.
आम्हालाच उशीर झाला ना 10 मिनिटं.
ताईंचा आणि माझा ड्रेस सेम झालाय.
पाण्याची बाटली आहे बारकी, घेऊ का अजून एक?
आहे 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 आली. हा घ्या. आली. कोण आलंय? कोण आलंय?
मामाला हॅलो कर, मामीला कर,
कोण आलंय?
हॅलो कर की.
खाली खाली.
हॅलो.
अरे
ये.
<laughs>
मामाला कसा आहेस तू?
होता दादा, तू काय म्हणला होता तू? हा, तू म्हणला ते सुद्धा विचारत होता.
आम्ही नाश्ता करायला दीपाली
हॅलो दीदी.
गप्पा मारत बस.
जायचं
अमेय इकडे बघा.
शौर्य.
फोटो सेशन करत बसू तोपर्यंत आपण फोटो काढतो.
ए चला आपण फोटो काढू येतो, चला.
फोटो काढून घे पळा.
ही दोन जोडी बघा ना.
सोडणारच नाही त्याला आता तो. फोन लय लागते.
ए, तुझे नाव सांगा. कोणाला भेटलं? आणि हे दीदीचं नाव काय आहे?
अपूर्वा.
आणि तू कोणाला भेटला?
दीदीला.
आणि दादाला?
दादाला भेटला.
दादाला भेटला आणि आई भेटल्या दोघांना आहे ना. सगळे एकमेकांना भेटले.
हा,
छान वाटतंय ना? छान वाटतंय.
आता Jadhavs in India.
<laughs> कुठे आलोय आपण आम्ही? कुठे आलोय? तर आता इथे
आम्ही 3D show बघायला आलोय, पण नक्की तो कशाचा आहे हे आम्हाला आत्ता कळेल, कारण आम्ही थोडं लेट झालो होतो. आम्ही चेक नाही केलं, पण तो 3D show आहे, नंतर प्लॅनेटोरियमचा एक शो आहे, तो बघायला जाणार आम्ही. हां, तारांगण, हां, गॅलेक्सीबद्दल काहीतरी दाखवतील मला वाटतं.
तारांगण म्हणून काहीतरी आहे पलीकडे, तर तिकडे जाणार आहे. हा, तर आता थोड्याच वेळात सुरू होईल. इकडे आई आणि शौर्य बसले, ताई आणि दाजी तेथे पुढे बसलेत तिकडे, आणि आम्ही तिघे इथे बसले आणि आपू दीदी आमची तिकडे बसली आहे. झोपले का <laughs> आई? झोपल्या? हे काय गॅलेक्सी आहे ना?
हां, ते इथं वरती ना, म्हणजे बहुतेक होपफुली वरती ते ग्रह आणि तारे दाखवतील, वर दाखवू शकतील ते इथं.
आता इथे काय दाखवणार आहेत ते? हा हा हा
त्यामुळे सिटिंगची अरेंजमेंट अशी आहे त्यांची.
हा बरोबर. ताईंमुळे आम्हाला हे ठिकाण पाहायला भेटते. ताई तुम्ही आधी नव्हते आल्या नाही ते?
नाही नाही, माझं आपण एकत्रच बघायचं ठरवलं होतं, त्यामुळे म्हटलं चला.
हा हो ना, छान वाटतंय तुमच्यामुळे आम्हाला नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटताय इथल्या.
Thank you, thank you.
<laughs> आणि इकडे आमच्या आई, आई झोप आली का? झोपून घ्या. <laughs>
एक कसं वाटतंय आम्ही शौर्य, कसं वाटतंय तुला?
छान.
छान ना?
भारी आहे ना इथे, खूप छान वाटतंय इथे, खूप थंडी आहे पण एसी आहे ना. आई तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय.
प्रोजेक्टर देख रहे हो, ये है ऑप्टो मैकेनिकल का, प्लस इन छोटे छोटे खिड़कियों में 7 डिजिटल प्रोजेक्टर है। ये है digital technology, opto mechanical plus digital technology, इन दोनों का कॉम्बिनेशन करके हाइब्रिड टेक्नोलॉजी बनाई गई है। ये टेक्नोलॉजी हमारे great astronomy scientist doctor Jayant ji Narlikar और उनकी टीम के मार्गदर्शन से यहाँ पर डेवलप की गई है। ये एक यूनिक टेक्नोलॉजी है, पूरे पश्चिम भारत में सिर्फ पिंपरी चिंचवड साइंस पार्क में ही ये डेवलप की गई है। यहाँ पर आप जो शो देखने वाले हैं उस शो का नाम है अनवीलिंग the invisible universe, मतलब अदृश्य विश्व के अनावरण। ये शो देखने के लिए आप लोग जिस चेयर पर बैठे हो, चेयर पुश बैक से चेयर को पुश करके बैठिए, आपको ऊपर की तरफ शो दिखाई देगा। जिन बच्चों का वेट कम है उनकी चेयर्स पुश बैक्स नहीं होगी। ओके, सभी को रिक्वेस्ट है मोबाइल साइलेंट मोड पर रखना है, फोटोग्राफी वीडियोग्राफी शो के दौरान अलाउड।
हॅलो,
पडतात पडतात ना.
दीदी, कसं वाटलं तुला?
छान वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता, आम्हाला खूप आवडलं.
हां.
मला काहीच नाही कळलं, पण एक शब्द एक कळला,
काय, कुठला शब्द कळला?
ह्यूज, विशाल.
तर आमच्या आई आणि मी आम्ही आलो इथे जे सायन्स पार्क आहे पिंपरी चिंचवडचं, तिथं आलेलो आहे. तुम्ही पाहिलंच. आणि आमच्या ताई आणि त्यांची फॅमिली, आमची फॅमिली आणि आमच्या आई, आम्ही सगळे फिरतोय इथं. आम्ही कंटाळलोय पाहून आईन मी. <laughs> हो नाही,
हो, पाय दुखायला लागलेत माझे आता.
आमचे पाय दुखायला लागले दोघींचे. हे बाकी गेल्यात वरती, अजून वरती एक फ्लोअर आहे. आम्ही दोघी म्हटलं आपण इथंच बसू, या खुर्चीवर बसले आम्ही दोघे. आणि काय खाताय दाखवा, मोनॅकोचं बिस्किट. आमच्या दोघांना पण भूक लागली आहे, पण त्यांना अजून पाहायचंय. आम्ही म्हटलं आपण इथं बसून बिस्किट खात बसू, तर आम्ही मस्त बिस्किट खातोय आता दोघी जणी. आणि इथे शाळेच्या मुलांची सहल पण आली आहे इकडे, सगळे पाहू शकता तुम्ही. काळेवाडीत असेल आपण आहे ना, वरती एरिया कुठला आहे हा?
मला माहित नाही हा एरिया.
<laughs> कसं वाटतं इंडियात ड्रायव्हिंग करताना?
ड्रायव्हिंग करताना पहिला दिवस नेहमी असा थोडासा घाबरत घाबरत करायला लागते ड्रायव्हिंग, आणि नंतर मग आता कॉन्फिडंट होतो थोडा वेळ असं.
आता 2 दिवस झाले ड्रायव्हिंग करत आहे ना तुम्ही.
हां
आणि इथला एक्सपिरियन्स कसा होता सायन्स पार्कमधला?
हां, भारी होतं, खूप छान होतं बरं का ते, खरंच भारी होतं. काही गोष्टी इतक्या होत्या, इतकं जास्त आहे ते पण की आपण सगळं कव्हर करू शकत नाही, कारण आणि तेवढं घेण्यासाठी मग तेवढा इंटरेस्ट पण पाहिजे.
बरोबर, एक दिवस पाहिजे नाही ना पूर्ण पूर्ण सगळं व्यवस्थित पाहायचं.
आपण तेवढा इंटरेस्टेडली बघू नाही शकत एवढा वेळ. 1-2 तास 3 तासपर्यंत चांगलं आहे, त्याच्यानंतर मग ते ओव्हरलोड.
बरोबर आहे. हां, ते मला ते गॅलेक्सीचं जे दाखवलं ना ते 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 खूप आवडलं मला.
हां, खरं आहे, बरोबर.
पुढे ताईंची गाडी चालली आहे आणि हो, ड्रायव्हिंगवर लक्ष द्या तुम्ही.
पुढं हां, आपलं लक्ष दिलं पाहिजे ना तर.
तर आम्ही एका ठिकाणी आता चाललोय लंचसाठी, कारण ताईंना ह्या एरियातलं बरंच माहिती आहे, तर त्यांच्या मागे मागे आम्ही गाडी घेतली आहे.
आई आहेत पाठीमागे. आई, भूक लागली का?
नाही नाही लागली मला भूक.
आम्ही दोघींनी
मला भूक नाही लागली, पण मला थंड काहीतरी घ्यायचं आता.
हो ना, घेऊयात आई, काहीतरी घेऊयात आपण खायला. आणि ना आम्ही दोघींनी बिस्किट खाल्ले तिथं, तुम्ही वरती गेलते ना.
आम्हाला वाटलं तुम्ही लईच थकलेले सर.
नाही, थकलेलं नव्हतं ऍक्च्युली, आम्हाला बोर झालेलं थोडंसं.
नाही थकलेलं नव्हतं मला, म्हणजे पाय दुखायला लागले जास्त, म्हणलं आता बसलेलंच बरं आपण.
हां, बरोबर बरं झालं तू आईच्या बरोबर बसलीस.
नाही, मी बसणारच होते. आम्ही जागा शोधत होतो खरं बसायला कुठं. तर चला आता आम्हाला भूक पण लागली आहे. दुपारचे 2 वाजलेत आणि सकाळपासून 11 वाजता आलो होतो ना आपण इथे.
10:30लाच आपण आलतो.
आम्ही 10:30ला पोहोचलो होतो.
ताईला 10:45, 10:45.
ताईंना त्यांना यायला 10:45, 11 वाजले. आणि मग तिथून पुढे आम्ही ते पार्कमध्ये व्हिजिट दिली आणि आता आम्ही मस्त लंच करणार आणि नंतर घरी जाणार.
आता 2 वाजले, 3 तास झाले आता इथं. 2 वाजले आता. माझं हे नाही का?
ग्लासेस लावा ना. ही इंडियातली ट्रॅफिक आपली आता आम्हाला सवय झाली आहे याची. इथं छान वाटतंय, पण इथं वेगळं आहे थोडंसं.
भारी आहे.
हा ना.
हो, मेनली एकत्र सगळे फॅमिली ट्रिप करणं याच्यात एवढं मजा खरं आहे.
खरं भारी वाटतंय. आम्ही नेहमी तिकडं फ्रेंड्स बरोबर फिरत असतो, पण इथं आमच्या फॅमिली बरोबर फिरताना अजून छान वाटतंय.
बरोबर.
आणि आम्ही तिकडं असताना प्लॅन करत असतो की आपण इकडं फिरू, तिकडं फिरू. आणि आमच्या ताईंना आणि ते म्हणजे ताईंची जी फॅमिली आहे त्यांनाच मुळातच फिरायला त्यांना पण आवडतं.
हां.
त्यामुळं आम्ही जेव्हा इकडे येतो तर त्यांच्याबरोबर आमच्या वन डे रिटर्न भरपूर ट्रिप होतात हो ना.
खरं.
खायला पण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला त्यांना पण आवडतं ना, आम्हाला पण आवडतं.
दोन्ही ते पण त्यांना पण खूप आवडतं.
त्यामुळे आमच्या ज्या आवडी आहेत ना एवढ्या कॉमन आहेत, त्यामुळे आम्ही मस्त एन्जॉय करतो इकडे आल्यानंतर. आणि शौर्यला पण त्याच्या आत्याची कंपनी खूप आवडते. म्हणजे आता आल्यापासून आहे ना त्यांनी सोडलंच नाहीये आत्याला आणि आत्याच्या दिदीला आणि त्या अमेयाला, ताईंच्या मुलाला.
स्वतःच गाडीत आता. हा.
तर तो त्यांच्याच गाडीत बसलाय आता. आता आम्ही हॉटेलमध्ये आलो जेवायला. 2-3 तास मस्त त्या सायन्स पार्कमध्ये फिरलो सगळेजण आणि सगळ्यांना भूक लागली आहे आम्हाला, बच्चे कंपनी आणि आम्ही सगळेच आता भूक गेलो होतो. मग म्हटलं इथे एक छान रेस्टॉरंट आहे ताई, कृष्णाई व्हेज कृष्णा, आणि कुठल्या nigdi प्राधिकरणमध्ये हे हॉटेल.
कृष्णा. nigdi प्राचीन.
तर आमच्या ताईंना दाजींना माहीत होतं, ते नेहमी येतात ह्या ठिकाणी. तर म्हटलं छान व्हेज जेवण मिळतं इथे, तर तिथे आलोय आम्ही. तर जेवणामध्ये ऑर्डर केलं आहे, हे रोटी आहे, त्यानंतर इथे हे व्हेज बंजारा आणि पनीर राजवाडा रजवाडा अशा ह्या भाज्या ऑर्डर केल्या. आणि त्यानंतर मग राईसमध्ये थोडं मागवू नंतर. तर आता भूक लागली, आम्ही मस्त जेवण करून घेतो. तर तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि जेव्हा जेव्हा आम्ही ताईंबरोबर फिरतो ना तर आमची जेवणाची एवढी मजा असते ना, <laughs> खूप छान छान खायला मिळतं त्या दोघांमुळे आम्हाला. आणि आम्ही मस्त एन्जॉय करतोय विथ फॅमिली सगळे. तर तुम्ही पाहिलंच, आज आम्ही आमच्या फॅमिलीसोबत एक ट्रिप एन्जॉय केली आणि इथे जवळच पिंपरी चिंचवडमध्ये, म्हणजे चिंचवडमध्ये एक सायन्स पार्क आहे, तिथे गेलो होतो. आणि ताई आम्हाला ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी आल्या नव्हत्या भेटायला, कारण की ताईंची मुलगी, तिची पण मी ओळख करून देतेच तुम्हाला नंतर, तिचं स्कूल असतं त्यामुळे मग तिचं स्कूल मिस नाही केलं ताईंनी. मग म्हटलं सॅटर्डे संडे आपण प्लॅन करू एकत्र भेटायचा. तर ताई आज आम्हाला भेटल्या.
नमस्कार.
<laughs> तर ह्या आमच्या ताई, आमच्या ह्यांची बहीण, मोठी बहीण आमच्या वैशाली ताई आणि माझ्या नणंदबाई. बरं, फक्त हे नातं आहे पण आमचं नातं एकदम मैत्रिणीसारखं आहे, हे ताई सांगतील तुम्हाला. <laughs> तर एकदम छान आहेत ताई, फ्रेंडली आहेत एकदम आणि मला अजिबात त्यांच्याशी गप्पा मारताना वगैरे असं वेगळं काही वाटतच नाही. आमच्या आई आणि ताई दोघी पण खूप फ्रेंडली आहेत आणि छान आम्ही आजचा दिवस एकत्र स्पेंड करतोय. दुपारी पाहिलंच आम्ही एकत्र डिनर वगैरे लंच पण केला. आता छान आमचं सगळ्यांचं डिनर झालं आणि ताईंनी मी तुम्हाला एक रेसिपी ताईंनी खास आमच्यासाठी, म्हणजे मी मागे पण दिवाळीमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, मी जी करंजीची रेसिपी बनवली होती तर ती आमच्या ताईंच्या हातची स्पेशल रेसिपी होती.
रेसिपी. हां.
तर आम्हाला सगळ्यांनाच त्यांच्या हातच्या करंज्या खूप आवडतात. ताईंनी आमच्यासाठी स्पेशल,
सगळ्यांनी कमेंट करा कशा झाल्या ते सांगा.
हो, तर हे आता मी दाखवते तुम्हाला आमच्या ताईंनी बनवून आणलेली करंजी आहे आमच्यासाठी आणि गुलाबजामुन पण आणले शौर्यासाठी खास. तर शौर्याची एकदम फेवरेट आहे आत्या त्याची. <laughs> तर इथे करंजी आहे ताईंनी बनवली. ताई तुम्हीच दाखवा.
तुम्ही बघू शकता अशी.
ताई कशा बनवतात त्या पण सांगा तुम्ही क्विकमध्ये सगळ्यांना सांगू शकता.
क्विकमध्ये आता तुम्ही रव्यापासून ते करतात. रवा मळताना थोडंसं मीठ चवीपुरतं पाणी टाकायचं आणि ते एक तासभर भिजत ठेवायचं कणिक मळाल्यासारखी. आणि नंतर मग ती एक लाटण्याची पद्धत आहे, म्हणजे ती सांगून जमणार नाही ती आपल्याला.
आपण एक रेसिपी शेअर करू एक दिवस, आपल्याला वेळ असेल त्यावेळी.
हां, ती म्हणजे तुम्हाला डायरेक्टली ती बघायलाच लागेल, तोंडी सांगून जमणार नाही. ती प्रॅक्टिस जमली की तुम्हाला येईल. बाकी काही विशेष असं त्यात अवघड टेक्निक आहे काय असं काय मला मला तरी वाटत नाही.
हा, बाकी इतर करंजी सारखंच आहे बाकी.
बाकी सारण आपण नॉर्मली बनवतो तसंच करंजीचं, फक्त लाटण्याची टेक्निक आली की तुम्हाला ते येईल, बाकी विशेष काही नाही.
बरोबर.
ह्या करंजी आहेत त्या स्पेसिफिक दौंड भागातल्या आहेत का, असं काय का?
किंवा नाही, सातारा साईडला तिकडे बनवतात अशा.
हा.
आणि मलाही सुरुवातीला ऍक्च्युली येत नव्हत्या त्या, पण प्रॅक्टिसने मला जमल्या. एक वेळ अशी होती की मी ते सोडून दिलं होतं की मला जमेल की नाही जमेल, कंटाळून ठेवून दिलं होतं मी त्यावेळेस कॉलेज किंवा शाळेत असेल त्या टायमिंगला.
<laughs> हा.
पण नंतर मग मी इच्छा इतकी झाली की म्हटलं काय येत नाहीये, शेवटी केलंच त्या आणि परफेक्टली येतं.
हा ना. <laughs> हो ना, ताईंनी मला एक दिवस दाखवलं होतं.
आणि त्यामुळेच मग मी दीपालीला शिकू शकले.
एकदा मला दाखवलं होतं 2 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा ताईंनी खास मला शिकायच्या होत्या म्हणून इथं येऊन आम्ही, हो ना, आम्ही आलो त्याच दिवशी, आम्ही त्या दिवशी बनवल्या होत्या संध्याकाळी. तर मी त्यांच्याकडूनच शिकली आहे त्या बनवायला आणि छान वाटतंय आम्हाला. मी माझ्या माहेरी पण माझ्या तिकडच्या लोकांसोबत एन्जॉय करते, इकडे पण आमची फॅमिली आहे, तर असं मस्त आहे आमचं.
इथं काय होतं बऱ्याच वेळा की ना, याच्या आधी पण कमेंट आल्या होत्या, मला वाटतं मला आता हा संधी बोलायची याच्यावर की ना, तुम्ही आई वडिलांना आणलं मग सासूबाईंना का नाही आणलं, अशा एक 2-4 कमेंट होत्या.
हा हा, खरंय.
तर ते त्यांनी थोडं मागे जाऊन थोडे व्हिडिओ बघितले नव्हते कदाचित, की आई पण आली होती, पण त्यावेळेस युट्यूब चॅनल अगदी नवीन होता, त्यामुळे आई एक दोनच व्हिडिओमध्ये होती.
बरोबर.
आणि नंतर आताही बघतील आई येताना आमच्याबरोबर, पण त्यापेक्षा पलीकडं नाती आम्ही म्हणजे आम्हाला मुळात बाहेरच्या लोकांशी आणि तुमच्याशी बोलायला एवढं आवडतं जर का, आणि रेग्युलर बेसिसवर आम्ही फोनवर प्रत्यक्ष भेटून बोलत असू आणि आता कॅचअप वगैरे करून लोकांच्या गावागावात जाऊन त्यांना भेटत असू, तर आम्ही आमच्या घरच्यांबरोबर आमचं रिलेशन चांगलं असणार ते साहजिक आहे, हे गृहीत धरलं पाहिजे आपण.
<laughs>
पण तरी सुद्धा एक दोन लोक असतात की ज्यांना कुतूहल असतं की अरे मग ह्यांची बहीण काय दिसत नाही, भाऊ काय दिसत नाही, की काय.
हा.
आता त्यात फक्त एक गोष्ट असते की काहींना खरखरच कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नसतं.
कम्फर्टेबल नसतात ते लोक. आपल्या आवडीचे कितीतरी असले ते पलीकडे कॅमेऱ्याच्या आत्ता पण आवडीची बरीच लोक बसली, पण ते कितीतरी आवडीचे असले तरी त्यांना कॅमेरा समोर जर काही आवडत
<laughs>
फेस करणं आवडत.
असेल तर त्यांना त्यांच्यावर बळजबरी करणं फक्त
हा, आवडत नाही म्हणण्यापेक्षा ना बऱ्याचदा असं पण होतं की काय बोलायचं ते सुचत नाही त्यांना, असं कम्फर्टेबल नसतात.
हा म्हणजे कम्फर्टेबल नसेल, काहींना आवडत नसेल किंवा काहींना सुचत नाही बोलायला त्या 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 परिस्थितीमध्ये, तर अशांना मुद्दाम अनकम्फर्टेबल करायचं फक्त आपल्या नात्याचा बेनिफिट घेण्यासाठी, तर त्यात काय मजा नाही.
हा. बरोबर.
ते आम्ही जाणतो म्हणूनच नाती चांगली आहेत आमची.
बरोबर.
आणि त्यासाठी मला आज त्याचं आठवण करून देऊ वाटली. एक दोन कमेंट वाचले होते मागे की हे दिसत नाहीत किंवा ते दिसत नाही, तर त्याचं उत्तर हे.
खरंय.
आता मला वाटतं करंजीचा आनंद घ्यायला हरकत नाही.
हो, आपण करंजी खाऊयात. आणि शौर्य पण आलाय. आपू दीदीला पण बोलव जा. दीदी आपू दीदी आली का दीदी?
दीदी आले आले. हा.
<laughs> दीदी आवरायला गेली, मिरर मध्ये पाहतीये दीदी आमची. ये दीदी. तर ही आमची अपूर्वा दीदी, आमच्या ताईंची मोठी मुलगी, एकदम माझ्या एवढीच झाली आहे दीदी, हा ना.
बाय. हा.
आणि शौर्य पण अप्पू दीदीची आठवण काढत असतो आणि विचारत असतो आमची दीदी कधी भेटणार कधी भेटणार. तर तो खूप एक्सायटेड होता आत्याला आणि आत्याच्या फॅमिलीला भेटायला. एअरपोर्टवर आम्ही जेव्हा उतरलो तेव्हाच म्हणत होता आत्याच्या घरी चला. <laughs>
अपूर्वाबद्दल एक गोष्ट आम्हाला अभिमानाने कायम सांगू वाटते. आम्ही माझ्या सगळ्या मित्रांना मी सांगतो की ती अकॅडमिकली खूप स्ट्रॉंग आहे. तिच्या बऱ्याच ऍक्टिव्हिटी स्कूलमध्ये ती सगळ्यात टॉप असते, एका फरकाने टॉप असते बऱ्याच ह्याच्यात.
बरोबर आहे. हा, त्याचं सगळं क्रेडिट आमच्या ताईंना जातं.
हा, त्याचं क्रेडिट, मोठं क्रेडिट त्याचं अपूर्वाच्या मम्मीला आहे, म्हणजे ताईला आहे आमच्या. खूप ती केअरफुली सगळ्या गोष्टी हँडल करते, तिचं शेड्यूल बघते आणि ती आत्ता जे काय चांगलं करते अपूर्वा ॲग्री करेल, मम्मीचा खूप मोठा रोल आहे.
हो ना. हा ना, त्यामुळेच आणि आम्हाला तेवढं छान वाटलं की म्हणजे त्यांच्या शाळा बुडायला नको म्हणून पण त्यांनी मिस नाही केलं तिचं स्कूल.
आणि हा.
तर ते आम्हाला खरंच खूप छान वाटलं की त्या किती म्हणजे त्याला प्रायोरिटी देतात आणि तसंच पाहिजे.
खरंय.
म्हणजे आम्ही 2 वर्ष नव्हतो भेटलो, पण अजून 4 दिवस लेट भेटल्याने असं काही फरक नव्हता पडणार, पण तिचा काय बुडायला नको तिचा अभ्यास किंवा तिचा आता एक्झाम पण असणार आहेत, त्यामुळं मग ते आम्हाला खरंच छान वाटलं आणि आम्ही भेटणारच आहे.
हा. खरंय. बरोबर आहे.
आणि आता आम्ही छान छान मस्त प्लॅन पण केलेले आहेत, तर ते थोडेसं तुमच्यासाठी सरप्राईजेस असणार आहेत. तर ते आपले व्हिडिओ जसे तुम्ही पुढे पाहत राहाल तर त्यात तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि आमचं एक छोटं कार्टून आलं इकडे, तर आत्ताच आमचं एक छोटं बाळ आलं होतं, दीदीकडून काहीतरी पाहिजे होतं त्याला, त्याच्यात ते घेऊन गेलं. तर असे आमची ही इकडची फॅमिली आहे आणि आमच्या ताई पण आज तुम्हाला भेटल्या. ताई, तुम्हाला अजून काय बोलायचं असेल तर बोलू शकता.
नाही, रेसिपी कशी वाटली सांगा आणि दीपालीला कमेंट करा आणि तुम्ही शिका, काही अवघड नाहीये ती.
हो ना. हा, आणि ऍक्च्युली आपण रेसिपी शेअर करू एक दिवस, म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ भेटेल ना ताई, तर आपण, मला भरपूर कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही शेअर करा, तर मी त्यावेळेसच विचार केला की जेव्हा मी इंडियात जाईल तर तेव्हा आमच्या ताईंसोबतच ती रेसिपी आम्ही बनवेल.
शेअर करू, शेअर करू, त्यावेळेस करून दाखवू.
तर नक्की शेअर करू तुमच्यासोबत. तर चला मग आपण करूयात एंड इथे. तर ह्या व्हिडिओचा एंड आम्ही इथेच करतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
Jadhavs in India.
Jadhavs in India, आता आमच्या चॅनलचं नाव चेंज झालेलं आहे फॉर शॉर्ट पिरियडसाठी.
टेम्पररी. <laughs>
तर चला मग बाय बाय.
बाय.
Subscribe.